सर्वात प्रथम सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. मित्र हो, तुम्हाला सांगतो मी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अंतिम यात्रा ज्या टायमाला चालली होती त्या टायमाला एका महान एका विद्वानानं आपल्या जीवाचं रान केलं. तुम्हाला सांगतो मी, त्यानं अक्षरशः आपलं घर गिरवी ठेवलं होतं. कशासाठी? तुम्ही म्हणता ना कशासाठी? मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अंतिम यात्रा चालली होती आणि त्या अंतिम यात्रेचं जे छायाचित्र जे तुम्ही आज पाहता ते केवळ कोणामुळे मित्रांनो? हा, त्या व्यक्तीचं नाव काय माहिती आहे तुम्हाला? नाही मित्रांनो, त्या व्यक्तीचं नाव आहे नामदेवराव होटकर. आणि तुम्ही म्हणता ना ते कुठले, बऱ्याच जणांना माहीत नसन. मित्रांनो, ह्यो नामदेवराव होटकर हे व्यक्ती कोल्हापूरकर, कोल्हापुरात राहत होते मित्रांनो. त्यांचा जन्म तिथं कोल्हापुरात झालता आणि तिथं त्यांना बाबासाहेबासाठी झुंज खेळली होती केवळ त्यांच्या अंतिम यात्रेसाठी. मित्रांनो, जीवाचं रान केलं होतं. त्याच्याकडे एक रुपया नव्हता, एक रुपया, पण त्यानं बाबासाहेबाची ती व्हिडिओ क्लिप जी अंतिम यात्रेची जी आपण आज पाहतो, जे प्रचंड महासागर तिथं असा जमलेला आहे, ती केवळ कोणामुळे पाहतो आपण? नामदेवराव होटकर ह्या विद्वानामुळं पाहिलं आपण ती बाबासाहेबांची अंतिम यात्रा. आज जे ढसाढसा आपण रडतो ते क्लिप पाहून, आपले बाबा आपल्याला सोडून चाललेत, ते कोणामुळं? नामदेवराव होटकर, कोल्हापूरकर. इमानदारीने मित्रा हो, एक रुपया नव्हता त्या माणसाकडे, एक रुपया, पण त्या राजानं स्वतःची प्रॉपर्टी पुरी गिरवी ठेवली सावकाराकर. पण मला पैसे द्या म्हणी, मला माझ्या बापाची शेवटची अंतिम यात्रा रेकॉर्ड करायची म्हणी. तर त्या माणसानं त्याचं घर गिरवी ठेवलं आणि त्याला पैसे दिले. त्यानं काही फोटो काढले, त्यानं काही व्हिडिओ क्लिपा बनवल्या आणि शेवटला त्यांच्याकडून ते घर म्हणजे सोडणं पण नाही झालं मित्रांनो. ते घर त्यांच्याकडून चालले गेले त्या सावकाराला. पण त्याला त्या गोष्टीचं दुःख नव्हतं, त्याला आनंद होता. कारण आज विचार करा तुम्ही, बाबासाहेब किती दिवस म्हणजे आता आपल्यापासून दूर गेलेत. हा, आज 2025 चालू आहे. हा, आणि सन 1956मध्ये बाबासाहेब 6 डिसेंबरला आपल्याला सोडून गेले, बरोबर आहे. परंतु आज बी आज त्या महान विद्वान माणसामुळं, नामदेव होटकरांमुळं आज बाबासाहेब आपल्यापाशी आज बी जिवंत आहे. काही त्यांच्या क्लिप आपण पाहतो, बरोबर आहे. काही ते कारमधून येताना, काही इकडे येते, असे तसे. <coughs> बाबासाहेब झोपलेले निद्रा अवस्थेमध्ये त्यांचा अंतिम विधी चाललेली आहे. प्रचंड महासागर त्यांच्या म्हणजे दुःखामध्ये सामील झालेला आहे, बरोबर आहे. 9 कोटीचा राजा आपल्याला सोडून चाललेला आहे, बरोबर आहे की नाही?
आपण ती क्लिप पाहतो फक्त नामदेव होटकरांमुळं. तर मित्रांनो, खरं सांगतो मी, एवढे कट्टर भीम सैनिक होते आपले. विचार करा तुम्ही, आज त्या क्लिपमध्ये दिसतं आपल्याला की आज कधी ती ती व्हिडिओ क्लिप म्हणजे समजा ते छायाचित्र कधी त्या टायमाला टिपलं नसतं तर तुम्हाला कळलं असतं की आपल्या बाबाची त्या टायमाची बी म्हणजे लोकप्रियता किती होती, म्हणजे किती लोक त्यांच्यावर प्रेम करत होते, खेड्यापाड्याचे, इकडचे तिकडचे. आज बी तुम्हाला ती क्लिप पाहिल्याच्या नंतर कळत असेल. म्हणजे विचार करा मित्र हो, तेव्हा तर आहे ना काही जास्त टेलिफोन वगैरे काही नव्हते, बरोबर? मोबाईलचा तर नाव विषयच नव्हता. पत्राद्वारे लोकांपर्यंत, एका गावात मॅसेज पोहोचला की ते 10 गावापर्यंत पोहोचला होता. लोकांना काही बैलगाडीनं, काही सायकल असेल समजा, सायकलच्या माध्यमानं जाऊन गावोगाव पोहोचला होता. आणि त्यांच्या अंतिम व्याधीला म्हणजे अंतिम यात्रेला तिथं उपस्थित झाले ते लोक, तर 9 कोटीचा सागर तिथं आहे ना असा उमटला होता, जनसागर असा पुरा. भीम सैनिक असे 9 कोटीचे असे ना तिथं असे एकदम असं काय म्हणते त्याला दर्गा करून टाकला होता. आज बी पाहता तुम्ही तर नुसतं तुम्हाला अशी बारीक मुंग्यावानी नुसतं लोक दिसते, किती गर्दी दिसती. तर ती लोकसंख्या मित्रा हो 9 कोटीच्या आसपास होती म्हणतात. त्याच्यामुळं ते काही एका गीतकारानं बी नाव गाणं काढलेलं आहे, 9 कोटीचा राजा भीमराव माझा. तर तुम्हाला सांगतो मित्र हो, मग ही देण कोणाची? नामदेव होटकरांची. इमानदारीने मित्र हो, खरंच सलूट आहे त्या माणसाला, सलूट. त्या बादरानं आपल्यासाठी स्वतःचं घर सोडलं, म्हणजे घर म्हणजे निलाव करून टाकलं, ते कुर्बान करून टाकलं केवळ फक्त बाबासाठी, बाबाच्या तेवढ्या एका व्हिडिओसाठी, आहे की नाही? तर मग त्या भीम सैनिकाला, त्या नामदेव होटकरांना क्रांतिकारी निळा भडक आणि कडक जय भीम. तुम्हाला आज माहीत झाला असेल की बाबाची क्लिप ते छायाचित्र कोण बनवलं. तर माझ्या व्हिडिओपासून तुम्हाला तर माहिती भेटली असेल मित्र. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईबर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.